शिक्षण महोत्सव 2024-25मध्ये टाकाऊपासून टिकाऊ वस्तू निर्मिती यामध्ये चुंबकाची करामत हा एक विज्ञानविषयक असणारा घटक हा टाकाऊपासून या ठिकाणी सादर केलेला आहे. तर याची आपण आता माहिती पाहूया. तर इयत्ता सहावी आणि सातवीला चुंबक व चुंबकाचे गुणधर्म हे शिकवण्याकरता माझ्या घरामध्ये असणारी काही टाकाऊ वस्तू होत्या, त्या टाकाऊ वस्तूंचा उपयोग मी या प्रयोगासाठी केलेला आहे, या पाठासाठी केलेला आहे. आपण पाहतोय या ठिकाणी चुंबकाचे ज्या विविध गुणधर्म आहेत, चुंबकाची दिशा, प्रतिकर्षण, आकर्षण, प्रवर्तित चुंबकत्व, विद्युत चुंबक, धाराविद्युतचा चुंबकीय परिणाम आणि चुंबकाचं आकर्षण प्रतिकर्षण दाखवण्यासाठी ही चुंबक गाडी या ठिकाणी बनवलेली आहे. तर या संपूर्ण आपण टाकाऊ वस्तू वापरल्या आहेत. ह्या ज्या व्हील्स आहेत त्या खराब झालेल्या स्केटिंग व्हील च्या बेरिंग आहेत. आणि हे जे बॉक्स आपण पाहतोय पुढे, तर हे आपले होम थिएटरचे काही बॉक्स आहेत, ते खराब झालेल्या स्पीकरमधून आपण हे चुंबक बाहेर काढलेले आहेत आणि त्यांचा उपयोग याच्यासाठी केलेला आहे आणि स्टँड हा बनवून घेतलेला आहे. आणि हे जे रॉड आहेत ते पण रॉड हे खराब झालेले रॉड आहेत आणि हा स्टँड जो आहे तो खराब झालेल्या बोर्डपासून या ठिकाणी बनवलेला आहे. आणि धाराविद्युतचा चुंबकीय परिणाम ह्या प्रयोगासाठी आपण यांचे जे स्पीकरचे कवर होते त्यापासून हा बॉक्स बनवून ही प्रतिकृती बनवलेली आहे. तर आयोजकांना या ठिकाणी धन्यवाद.